सांगोला तालुक्यामधील सोनंद, चोपडी, बलवडी, बिलेवाडी या भागामध्ये रात्रीच्या वेळी 7:30 ते 8च्या दरम्यान हे ड्रोन फिरत आहेत. काही लोकांना याविषयी वेगवेगळ्या प्रकारच्या शंका व्यक्त केले जातात की या ड्रोनमुळे चोरी केली जाते किंवा होते. तसेच हे ड्रोन संरक्षण मंत्रालयाचे आहेत, तर काही जण म्हणतायत की या ड्रोनच्या माध्यमातून हायवेचा सर्वे केला जातोय, परंतु पोलीस खात्याला सुद्धा याविषयी काही माहिती नाही. तर हे नक्की ड्रोन कशाचे आहेत? यामुळे ग्रामीण भागातील जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.